2024मध्ये मराठी अभिनय विश्वातील अनेक कलाकार लग्नबंधनात अडकले. मराठी टीव्ही मालिकांमध्ये काम करणाऱ्या एका अभिनेत्रीने 2024 वर्षाच्या शेवटच्या दिवशी लग्नगाठ बांधली. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतील अभिनेत्री तेजस्विनी सुनीलने लग्न केलंय. तिने लग्नाचे सुंदर फोटो सोशल मीडियावर शेअर करून आनंदाची बातमी दिली आहे. तेजस्विनीच्या पतीचं नाव श्रीराम निजामपूरकर आहे. त्यांनी मंगळवारी 31 डिसेंबर रोजी पारंपरिक पद्धतीने लग्नगाठ बांधली. तेजस्विनी व श्रीराम यांचा लग्न सोहळा पेशवाई थाटात पार पडला. तिने तिच्या लग्नात हिरव्या रंगाची लाल काठ असलेली पारंपरिक नऊवारी नेसली होती आणि पारंपरिक दागिन्यांनी तिने तिचा लूक पूर्ण केला होता. तर नवरदेव श्रीराम निजामपूरकर यानेही हिरव्या व पांढऱ्या रंगाचा पेशवाई पोशाख या खास दिवसासाठी निवडला होता. लग्नाची ही खास इच्छा पूर्ण झाल्याबद्दल तेजस्विनीने 2024 या वर्षाचे आभार मानलेत. तेजस्विनीने शेअर केलेल्या फोटोंवर चाहते लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव करतायत. तिला व श्रीरामला आयुष्यातील या नवीन प्रवासासाठी चाहते शुभेच्छा देत आहेत. तेजस्विनीच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास ती मागील काही वर्षांपासून सिनेसृष्टीत सक्रिय आहे. तिने आतापर्यंत अनेक टीव्ही मालिकांमध्ये काम केलंय. तिच्या गाजलेल्या मालिकांबद्दल बोलायचं झाल्यास स्वराज्यरक्षक संभाजी, गाथा नवनाथांची, काशीबाई बाजीराव बल्लाळ या मालिकेंचा समावेश आहे. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या व रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं Manoranjan Gossips हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.